अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पकडून नागरिकांनी महसूल पथकास केले सुपूर्द. अवैध रेती ट्रॅक्टर चिमूर येथे तहसील कार्यालयात जमा. चिमूर rajya reporter news. Gorwat येथील रेती घाटावरील अवैध रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरला सिरपूर येथील नागरिकांनी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मौजा शिरपूर येथील गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयात सिरपूर येथे नागरिकांनी एक ब्रास रेती भरलेला ट्रॅक्टर थांबवून ठेवला होता. ट्रॅक्टर मालकावर महसूल विभागाने कार्यवाही करून ट्रॅक्टर तहसील कार्यालय येथे जमा करण्यात आले. रेती तस्करी करणारे ट्रॅक्टरला नंबर प्लेट नसतात, भरधाव वेगाने ट्रॅक्टर चालविला जातो, त्यामुळे कित्येकदा अपघात सुद्धा घडलेला असून काही रेती भरणाऱ्या मजुरांना व ट्रॅक्टर चालकाला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. मात्र याकडे पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन लक्ष देत नसल्याने असे चित्र दिसून येत आहे. रेती माफियांची अरेरावी व मुजोरी वाढल्याने गावकऱ्यांनी एका रेती तस्कराच्या मुसक्या आवळल्या. तहसीलदार चिमूर यांच्या आदेशानुसार रेती भरलेला ट्रॅक्टर क्रमांक एम एच चौतीस सी जे शून्य एक एक आठ व ट्रॉली क्रमांक एम एच चौतीस सी टी पंधरा एक्केचाळीस राकेश दशरथ भोयर वडाळा पैकू चिमूर यांचा असून शिरपूर साझा येथील तलाठी केतनसिंग घरकेले यांनी सदर ट्रॅक्टर मालकावर कार्यवाही करून अवैध रेती ट्रॅक्टर चिमूर येथे तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे.